बसून घ्या दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सभागृहामध्ये अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू असताना काही सन्माननीय सदस्यांनी माझ्या असे निदर्शनास आणले की विधान भवन इमारतीच्या प्रवेशद्वारावर मेन पोर्च येथे दोन अभ्यांगतांमध्ये मारामारी झाली आहे याबाबत विविध प्रचार माध्यमांवर देखील बातम्या प्रसिद्ध करण्यात आल्या विधानमंडळ व विधिमंडळाचे सदस्य यांच्याबद्दल टीका टिप्पणी करण्यात आली आहे ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची असून सभागृहाच्या प्रसि प्रसिमेमध्ये घडलेली आहे याबाबत मी विधिमंडळाचे मुख्य सुरक्षा अधिकारी यांना तात्काळ या घटनेचे चा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले त्या अनुषंगाने मला या घटनेबाबत विधानमंडळाच्या सुरक्षा विभागाच्या मुख्य सुरक्षा अधिकारी यांनी अहवाल सादर केला असून त्यावरून असे दिसून येते की दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सतरा वाजून पंचेचाळीस वाजताच्या सुमारास मुख्य पोर्च अचानक दोन अभ्यागतांमध्ये आपसात मारामारी चालू झाली सदरची मारामारी सुरक्षा पथकाने तात्काळ थांबवली व नमूद इसमाना ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता त्यापैकी इसम नामे नितीन हिंदुराव देशमुख वय एकेचाळीस वर्ष याने सदस्य श्री जितेंद्र आवाड यांच्या कार्यक यांचा कार्यकर्ता कार्य असल्याचे सांगितले व दुसरा इसम नामे सर्जेराव बबन टकले वय सदतीस वर्ष याने सदस्य श्री गोपीचंद पडळकर यांचा मावस भाऊ असल्याचे सांगितले विरुद्ध तसेच त्यांच्या बरोबरच्या इतर सहा ते सात अनोळखी इसमांविरुद्ध मरीन ड्राईव्ह पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे पस्तीस ऑब्लिक दोन कलम एकशे बत्तीस कलम एकशे एकोणनव्वद एक क ख कलम एकशे एकोणनव्वद दोन कलम एकशे नव्वद कलम एकशे एक्याण्णव दोन कलम एकशे चौऱ्याण्णव दोन कलम एकशे पंच्याण्णव एक कलम एकशे पंच्याण्णव दोन आणि कलम तीनशे बावन्न भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अन्वय गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यांच्यावर या प्रकरणी फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात येत आहे या प्रकरणी कोणत्याही स्वरूप स्वरूपाची परवानगी नसताना व अधिकृत प्रवेश प्रवेशिका नसताना विधान विधानभवनाच्या आवारात हे सदस्यांसोबत आले व त्यांनी मारामारी करून अत्यंत आक्षेपार्ह स्वरूपाचे कृत्य केले आहे असे दिसून येत आहे विधानमंडळाच्या प्रसिमेमध्ये अशा स्वरूपाची घटना यापूर्वी कधीही झालेली नाही सदस्यांनी विधानमंडळात येताना कोणत्याही अनाहूत व्यक्ती व अभ्यांगत यांना विधिमंडळाच्या परिसरात आणण्याची मुळात कोणतीही आवश्यकता आहे असे मला वाटत नाही तसेच असे अभ्यांगत कोणत्याही कारणास्तव सदस्यांबरोबर विधान भवनात आलेच तर त्यांच्या वर्तणुकीची संपूर्ण जबाबदारी संबंधित सदस्यांनी घेणे आवश्यक आहे व कोणत्याही अभ्यंगताच्या आक्षेपार्ह वर्तवणुकीसाठी सदस्यांवर देखील जबाबदारी निश्चित करणे गरजेचे आहे या अप्रिय घटनेच्या अनुषंगाने मी सर्व सदस्यांच्या असे निदर्शनात आणीत आहे की विधिमंडळाचे सदस्य म्हणून आपले कर्तव्य पार पाड पाडत असताना आपणावर विधिमंडळाच्या सर्वोच्च परंपरा राखण्याचे उत्तरदायित्व व जबाबदारी आहे सदस्यांनी सभागृहाच्या आत आणि सभागृहाच्या बाहेर वर्तनाची उच्च मानके पाळणे अपेक्षित आहे सदस्यांचे वर्तन विधिमंडळाची प्रतिष्ठा वाढवणारे असावे सभागृहाच्या उच्च प्रथा परंपरा व गरिमा बाधित होईल असे वर्तन सदस्यांनी करू नये विधिमंडळाला लोकशाहीचे मंदिर म्हणून संबोधितले जाते अशा पवित्र ठिकाणी सर्वांनीच विशिष्ट संकेतांचे काटेकोरपणे पालन करणे अनिवार्य आहे लोकांचा लोकशाहीवरील विश्वास दृढ रहावा असे विधिमंडळ सदस्यांचे वर्तन असणे अपेक्षित आहे या संदर्भात आमदारांच्या नैतिक आचरण आचरणाचे उच्च मापदंड राखण्यासाठी लोकसभेच्या धर्तीवर मूल्य समिती गठीत एथिक्स कमिटी गथित करण्याचे विचाराधीन आहे लवकरच मान्य सभापती महोदयांची विचारविनिमय करून व गटनेत्यांशी संपर्क साधून या विषयाचा निर्णय पुढच्या एक आठवड्यात घेण्यात येईल आपल्या सर्वांनाच माहीत आहे पार्लिमेंटमध्ये जी एथिक्स कमिटी आहे त्या एथिक्स कमिटीकडे वाईड रेंज ऑफ पॉवर्स आहेत त्यांनी यापूर्वी खासदारांचं केवळ निलंबन नाही तर सदस्यत्व पण रद्द करण्यासंदर्भातली भूमिका पार्लमेंटमध्ये घेतलेली आहे त्यामुळे ही एथिक्स कमिटी फॉर्म झाल्यानंतर सदस्यांनी याचं गांभीर्याची नोंद निश्चितपणे घ्यावी गेल्या काही दिवसांमध्ये विधिमंडळ सदस्यांबाबत ज्या घटना घडल्या त्यामुळे विधानमंडळ सदस्य सदस्य सदस्यांप्रती सदस्या, सदस्या, लोकांच्या मनात अनादार निर्माण होईल की काय अशी शंका माझ्या मनात निर्माण होत आहे विधानमंडळाच्या उच्च प्रथा परंपरा यांचे पालन करणे ही आपली घटनात्मक जबाबदारी आहे कारण शेवटी आपले उत्तरदायित्व हे संविधानाशी आहे विधानमंडळासह सर्व संस्था संविधानामधून निर्माण झालेल्या आहेत विधानमंडळाच्या सदस्य म्हणून शपथ घेताना आपण कायद्याद्वारे स्थापित झालेल्या भारताच्या संविधानाबद्दल खरी श्रद्धा निष्ठा बाळगवण्याची बा, व आपले कर्तव्य निष्ठापूर्वक पार पाडण्याची आपण शपथ घेतली आहे त्याचे आपण सर्वांनी गांभीर्यपूर्वक पालन करणे अपेक्षित आहे त्या दृष्टीने मी जाहीर करत आहे की विधानमंडळ परिसरात अधिवेशन काळा कालावधीत यापुढे केवळ सन्मान्य सदस्य त्यांचे अधिकृत स्वीय सहाय्यक व शासकीय अधिकारी यांनाच केवळ प्रवेश देण्यात येईल इतर अभ्यासांना प्रवेश देण्यात येणार नाही बऱ्याच वेळा मंत्री महोदयांकडूनही वेगवेगळ्या बैठका विधान भवन येथे दालनात आयोजित करण्याची व त्यासाठी अभ्यांगताना प्रवेश देण्याची विनंती करण्यात येते मंत्री महोदयांनी देखील याचे ब्रीफिंग व बैठक मंत्रालयातील त्यांच्या दालनात घ्या घे घ्याव्यात असे सूचित करण्यात येत आहे अत्यंत अपवादात्मक परिस्थितीत मान्य अध्यक्ष व सभापती मान्य सभापती यांच्या समावेश असलेल्या मंडळाची मान्यता घेतल्याशिवाय मंत्री महोदयांना विधानमंडळात येत विधान विधानमंडळात येथे बैठक घेण्याची व अभ्या प्रवेशाची परवानगी देण्यात येणार नाही श्री येंचा बरोबर श्री जितेंद्र यांच्याबरोबर आलेले नितीन इंदुराव देशमुख व श्री गोपीचंद पडळकर यांच्या समवेत आलेले अभ्यंगत श्री सर्जेराव बबन टकले या दोघांचे वर्तन सभागृहाच्या प्रतिमा व प्रतिष्ठेला मलिन करणारे असल्याने एक प्रकारे सभागृहाची विशेष अधिकार भंग व अवमान त्यांनी केला आहे म्हणून त्यांच्या विरुद्ध चौकशी करून विशेष अधिकार भंग अवमानाची कारवाई करण्यास करण्यास मी हे प्रकरण विधानसभा विशेष अधिकार समितीकडे सुपूत करीत आहे याप्रमाणे विधानमंडळ या अवमान कर्तव्य विरुद्ध कारवाई केलेल्या परंतु त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई देखील करण्यात येत आहे श्री जितेंद्र आव्हाड व श्री गोपीचंद पडळकर विधानसभा सदस्य यांनी या अभ्यांगतांना विधान भवनात आणले त्यांनी अभ्यंगतांच्या आक्षेपार्य व विधिमंडळाचे प्रतिमा व प्रतिष्ठा मिलिन मलीन करणाऱ्या कृतीबद्दल सभागृहात खद व्यक्त करावा व भविष्यात अशा घटनांची पुनरवृत्ती होणार नाही याची हमी घ्यावी जेणेकरून सभागृहाची प्रतिष्ठा व प्रतिमा वृद्धिंगत होईल व भविष्यात अशा घटना घडणार नाहीत भविष्यात विधानमंडळाची प्रतिष्ठा बाधित होईल असे वर्तन सभागृहात व सभागृहाबाहेर कोणतेही सदस्य करणार नाहीत अशी मी अपेक्षा बाळगतो गोपीचंद पडळकर जी आहेत का सभागृहात सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण जी सूचना दिलेली आहे त्याचं तंतोतून पालन करेन आणि काल जी घटना घडलेली गट आहे त्याच्याबद्दल मी खेद व्यक्त करतो आपली दिलगिरी व्यक्त करतो अध्यक्ष महोदय आपण बोलत असताना असं म्हणालात की नितीन देशमुखे माझ्याबरोबर आलेले होते तर सभागृहात येताना मी दररोज एकटाच येतो माझ्याबरोबर मी कधीही कोणाला आणत नाही माझ्या मागे फक्त माझा पी ए चालत असतो त्याच्याशिवाय माझ्याबरोबर कोणीही नसतं मी कधीही कोणाच्या पासवर सही करत नाही आणि कोणाला पासही इश्यू करत नाही त्याच्यामुळे रेकॉर्डवर चुकीचं येऊ नये की नितीन देशमुख यांना मी घेऊन आलो होतो आपल्या ताब्यात आहेत ते त्यांना आपण विचारा ते कसे आले होते त्यामुळे मी हे कृत्य करण्यास भाग पाडलं असं कुठेही महाराष्ट्रात समज होऊ नये म्हणून मी स्पष्टीकरण देतो आहे चुकीचं रेकॉर्डवर येऊ नये काल जेव्हा ही घटना घडली तेव्हा मी सभागृहातच नव्हतो मी परिसरात पण नव्हतो मी जेव्हा ही घटना घडली तेव्हा मरीन लाईन्समध्ये होतो त्याच्यामुळे ह्या घटनेशी डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट असा माझा कुठलाही संबंध नाही मी हे घटना घडावी म्हणून कोणाला उद्युपित केलं का तर तसंही केलं नाही मी कोणाला खुणवलं का तर तसंही केलं नाही राहिली गोष्ट ह्या लोकशाहीच्या मंदिराची ही मंदिरात घडलेली घटना कोणीही घडवली असेल कशीही घडली असेल या मंदिराच्या ह्या इमारतीच्या प्रत्येक दगडामध्ये लोकशाही जिवंत आहे हा मंदिरात झालेली ती अप्रिय घटना ही कशी घडली काय घडली हे माननीय मुख्यमंत्र्यांनाही आम्ही सांगितलं टी व्हीच्या सगळ्या चॅनल्सवरतीही आहे आणि त्याच्या जवळपास मीही आपल्याला कुठे दिसत नाही आहे त्यामुळे झालेली घटना कोणामुळे घडली का घडली याच्याबद्दल मला बोलायचं नाही पण महोदय मी आपल्याकडे काल निवेदन केलं होतं की माझ्या व्हॉट्सअपवरती माझ्या ह्याच्यावरती मला अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये श्विगाळ करण्यात आली मला मारण्याची धमकी देण्यात आली मला बोलू द्या अध्यक्षमध्ये थे थे थे। è, या विषयावरती तर अध्यक्ष मला वाटत या विषयाचं गांभीर्य या सभागृहातील सर्व सदस्यांनी येणं आवश्यक आहे तुम्हाला इतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही यापूर्वी दालनात येऊन मला सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून सुरक्षा ऐकून घ्या सुरक्षा रक्षकांकडनं नाही हे काय योग्य नाही तुम्हाला तुम्हाला हा तुम्हाला हा तुम्हाला हा विषय जर पोलिटिसाइज करायचा असेल तर हे योग्य नाही